नमस्कार. 15 डिसेंबर म्हणजेच रविवारी या दिवशी आहे अन्नपूर्णा जयंती. या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची असते. देवी अन्नपूर्णाची पूजा केल्याने घरात अन्नधान्यांची कमतरता कधीही भासत नाही. तर या दिवशी आपल्याला माता अन्नपूर्णेला धान्य अर्पण करायचं आहे. ते धान्य म्हणजे तांदूळ. अन्नपूर्णा जयंतीला अन्नपूर्णे मातेची पूजा झाल्यानंतर एक प्लेट घेऊन त्यामध्ये तांदूळ ठेवून त्यावर अन्नपूर्णे मातेची मूर्ती ठेवावी. जी आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेतलेली आहे त्या मूर्तीच्या मानेपर्यंत किंवा खांद्यापर्यंत तांदूळ येईपर्यंत आपल्याला अन्नपूर्णे मातेच्या डोक्यावरून खाली ताटामध्ये आपल्याला हे तांदूळ सोडत जायचे आहे. तांदूळ सोडत असताना ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर हे तांदूळ काय करावे, तर जे तांदूळ आहे त्यामधील बाकीचे तांदूळ आपल्याला आपल्या तांदळामध्ये मिक्स करायचे आहे. बाकीच्या तांदूळमध्ये अन्नपूर्णा देवी ठेवावी.